लाऊडस्पीकर पाच वाजताच लागला ना. टाईट बाईक आपण सहा वाजता आंघोळ गिंघोळ करून आता रेडी झालो ना. आपण चाललो आता मंदिरामध्ये. आहे महाराष्ट्र दर्शन दुसरा दिवस आणि टाईट बाईक आपण सर्व निपटून आता चाललो आपण दर्शन आले. जेवढे मंदिरं पाहिले मी कालपासून तेवढे सगळे पुरातन आहे, सगळे लाकडी आहे म्हटलं. टाईट बैकी हातात सर्व मंदिराचे दर्शन करून घेतले. टाईट बाईक टिक्का लावून टिक्का बा कसा भेटते आपल्या इकडे लावून भेटत नाही बा असा. सकाळी सकाळी आंघोळ धुतली ना, चहा काही पेलोच नव्हता आपण. टाईट बाईक चहा पिऊन आपण चाललो आता दुसऱ्या ठिकाणी. गाडीत बसलो, आता चाललो आपण अंबाजोगाईले. जे जे ठिकाण मी हिंडलो ते ते तुम्ही कुठं कुठं पाहिले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. टाईट पैकी आपण अंबाजोगाईला पोहोचलो. आता मंदिरात गेलो, दर्शन केलं, आता टाईट पैकी आपण बाहेर चाललो. अंबाजोगाईचं मंदिर कोण कोण पाहिलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा दुसरा दिवस म्हणजे महाराष्ट्र दर्शनाचं तिसरं गाव म्हणजे तुळजापूर होय रे बा. इथं जाई वावरात पाहिलं तिथं उसाच्या बागात दिसते आपल्याला. आपल्यासारखं थोडी आहे, आपण सोयाबीन, तूर, कापूस असं पेरतो. इकडली भाषा ऐकाच वाटते आपल्याला. टाईट पैकी सगळे आपण टाल्या दिसला, वेगळ्याच टाल्या दिसते रे बा इकडल्या. जर ह्या टाल्या पाहिल्या तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण अंबाजोगाई निघायला तीन घंटे चालते ना. आपण आता टाईट पैकी आता तुळजापूर पोहोचतो ना. हातवात नाश्ता करून घेतला आपण. तुळजापूरला आल्यावर एवढी दूर पार्किंग आहे काय म्हणता. टाईट पैकी आपण पैदल पैदल निघालतो आता तुळजापूर तिकडे आले. आता आपण तुळजापुरात आलो असून कमीत कमी तीन वाजले आपल्याला आले. आता इथं आलतोच तर खरी, पण गेट एवढं पाहून मला एवढा चक्कर आला. म्हटलं अरे बापरे, लय मोठं गेट आहे म्हटलं. तुम्हाला तर अंदरून दाखवायचाच राहिला. आता पण अंदरून कसं दिसते मोठ्याच्या मोठं. नवरात्राच्या ठिकाणी एवढी गर्दी असते म्हणते का, तेव्हा मायला लेकरू भारी असते म्हणते ना. आता आपण टाईट पैकी दर्शन करायला चाललो अंदर. हे तुळजापूर मंदिराचं दुसरं गेट आहे. गणपती बाप्पाच्या पाया लागून आपण चाललो आता देवीच्या पाया लागाले. पण अंबाजोगाईला तेव्हा होतो तेव्हा वेगळा डिक्का होता ना. आता तुळजापूरला आलो तर वेगळा डिक्का आहे ना. आता सगळं दर्शन गिर्शन आपण घेऊन आता चाललो आपण पायऱ्या ना. इथं फोटो गिटो काढले आपण, चाल बसून आपण नाश्त्यावरच आहे ना. काऊन आपण गाडीत काही खाल्लं तेलकट बेलकट का काम भारी होऊन जाईल. आता आपण पायनॅपल खातो, भेटू पुढच्या पार्टमध्ये.